नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
दारू पिऊन वर्गात अध्यापनाचं काम करणाऱ्या मद्यपी शिक्षकाची पालकांनी पोलखोल केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शिऊर या केंद्रात येणाऱ्या बागायतदार वस्ती येथील जिल्हा परिषद शाळेत हा प्रकार घडला. दारू पिऊन अध्यापन करणाऱ्या मद्यपी शिक्षकाचे आडनाव देशमुख असं आहे. पालकांनी केलेल्या तक्रारीवरून या प्रकरणाची सखोल चौकशी करून मद्यपी शिक्षकावरती कारवाई केली जाणार असल्याचं गट शिक्षण अधिकारी यांनी सांगितलंय. दरम्यान पालकांसह काही संघटनेचे पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.
या ठिकाणी बघा, जिल्हा प्राथमिक शाळा बागायतदार वस्ती केंद्र शिव या ठिकाणी हे सर आहे देशमुख सर म्हणून, या शाळेवरती हे कार्यरत आहे. या माता भगिनींना यांना ते बा, बा, बाहेर या ठिकाणी रोडवरती दारू पिऊन पडलेले होते असं या महिलाचं म्हणणं आहे. कोणाचं बोलत नाही, हा सगळ्याचं म्हणणं आहे. महिला त्यांना या ठिकाणी ते मग नंतर शाळेवर आले. शाळेवर आल्याच्या नंतर आता हे शाळेमध्ये सध्या आपण यांचं आता मेडिकल करणार आहे. केंद्र प्रमुखाला या ठिकाणी आपण फोन केलेला आहे, पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे. आणि या माता भगिनी म्हणजे तुम्ही एकीकडं जिल्हा परिषद शाळा पन्नास पन्नास साठ साठ ऐंशी ऐंशी हजार रुपयांना पगार आहे. या ठिकाणी एक तर बाहेर राहतं कुठंतरी शाळेवर यांना या ठिकाणी हे छोटे छोटे विद्यार्थी मुलं आहे. आता वाजलेले तीन आणि ह्या महिला गेल्या दोन वाजेपासून इथं आहे. त्यांनी मला या ठिकाणी फोन केला, मी तात्काळ या ठिकाणी आलो. माझं एकच म्हणणं आहे, अशा शिक्षकाला ताबडतोब बडतर्फ करून यांना कायमस्वरूपी या ठिकाणी घरी बसवलं पाहिजे आणि यांच्या रीतसर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही एकीकडे दहा हजार रुपयेचे शिक्षक या ठिकाणी प्रायव्हेट शाळेवरती इंग्लिश मीडियमवरती त्यांची क्वालिटी बघा त्या शाळेंची, आणि जिल्हा परिषद शाळेला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये या शिक्षकांना पगार आहे. सकाळी दहाला येतात, चार वाजे लोक ड्युटी या ठिकाणी सहा घंटेचे एवढा पगार आहे पगार आहे. आम्ही सर्व शिक्षक असे असं म्हणायचं नाही, परंतु लाज वाटली पाहिजे काहीतरी. आपण गुरु आहे, आईवडिलाच्या नंतर एक गुरु हा शिक्षक असतो आणि हे जर शिक्षक असे या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळत असेल आणि जर दारू पित असेल तर अशा शिक्षकावर ताबडतोब या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, कायमस्वरूपी बडतर्फ केला पाहिजे. आता आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला फोन लावलेला आहे, ते म्हणे केंद्र प्रमुखाला पाठवतो, ते संभाजीनगरला आहे. आम्हाला पोलीस स्टेशनला पण पैठणकर साहेबाला या ठिकाणी फोन केलेला आहे, ते पण येऊ लागले. यांचा तत्काळ या ठिकाणी मेडिकल होऊन यांचा पंचनामा या ठिकाणी झाला पाहिजे. शाळेत सुद्धा वाटलंय मध्ये चला या चला सगळे चला.
हा आहे ना, आहे ना, चकना तेव्हा नाही कोण फेकलं?
फेकून दिलं काय?
व्हिडिओ काढले ना आम्ही.
व्हिडिओ काढायला का?
हा
व्हिडिओ पण आहे ते तरी असेल ना काही नाही.
हा मग होतं चकना होता बा सारं होतं. पण ते फेकलं होत्या.
म्हणजे थोडक्यामध्ये त्यांनी ज्या बाटल्या होत्या त्या शाळेतल्या फेकून दिल्या, शाळेत पण बाटल्या होत्या.
आम्ही आता बाटल्या पडेल होत्या.
विद्यार्थी बोला काय करतात सर, सांगा सांगा बरोबर सांगा, घाबरू नका सांगा.
सांगा बरोबर, सांगा दादा,
तुम्हाला दुसरे शिक्षक येते यांच्या सांगा.
सांगा
ए सांगा, काय नाही काही शिक्षक लोक माझं आई काय सांगा.
पटकन.
सांग परी, सांग. बोल बोल, इकडे इकडे बोल.
जशी थोडी थोडी
हा बोल, हे विद्यार्थी बोल, घाबरू नका, आम्ही डोळ्यासमोर बोलतो बाई.
तुम्हाला शिकवत्या का शाळेत? सकाळीच केव्हा शिकत आहे?
दररोज थोडे थोडे पेल राहते ना आपस त्यांची, तर का तीन वाजे लोक झोपत नाही, ते एक वाजे लोक झोपत्या.
आणि आज जास्त पेले मग
हा.
मग पहा दररोज थोडे थोडे ही विद्यार्थिनी. मग तुझं नाव काय बेटा?
सर्वेश्वरी.
सर्वेश्वरी. आडनाव?
जाधव.
आणि तू कितीला आहे आत्ता?
चौथी.
म्हणजे ही चौथी सर्वेश्वरी जाधव ही चौथीची विद्यार्थिनी आहे. हिनं सांगितलं का रोज कधी मध्ये पेड राहते, एक एक वाजे लोक तिकडेच बसतात, दोन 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 वाजे लोक म्हणजे बसत. बघा तुम्ही, असे शिक्षक यांच्यावर ताबडतोब या ठिकाणी नेलं म्हणजे कारवाई झाली पाहिजे, ही त्या ठिकाणी मागणी.
या ठिकाणी
बोला.
या ठिकाणी शिक्षकाचा जो पेशा असतो तो गुरुवर असतो, कारण त्याला विद्यार्थ्याला शिकवून त्याला घडवायचं असतं. जर शिक्षकाचं असं करत असेल तर हा काळिंबा आहे आपल्या, म्हणजे महाराष्ट्राला काळिंबा आहे, आपल्या तालुक्यात तर आहे शाळा वैजापूर तालुक्यामध्ये, परंतु या गोष्टी शिक्षकांना कुठंतरी जपल्या पाहिजेत, कारण तुम्हाला विद्यार्थी घडवायचे. तुम्ही जर असे दारू पिऊन जर लुटकत असेल तर हे विद्यार्थी घडणार कसे, पुढचं भवितव्य घडणार कसं? हे म्हणजे एक खूप मोठा काळिंबा आहे आपल्याला, आणि हा काळिंबा दूर झालाच पाहिजेत. आणि असे शिक्षक कुठल्याही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असे शिक्षक ऑलरेडी शाळेवर नसावेत, कारण गुरुजन म्हणून यांना जर आपण मानतो आणि हे हे शिकवता तेव्हा आपण लहानचे मोठे होतो किंवा आपल्याला मार्गदर्शन त्यांचं असावा, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे निघतो. जर असे शिक्षक असेल तर कसं करायचं? हां, तर ही खूप विटंबना आहे.
हा बोला ना.
या गोष्टीला अजिबात कोणताही मानव किंवा हे गुरुजन जे यांचे आई वडील आहे हे देखील मान्य करणार नाही.
हा या नाही या ना. बर बर.
आता हा मुलगा आहे, मुलं पुढे आहे थोडासा, आता ह्यो जर आज याचे गुरु जर पिता असेल तर यांना पुढचं याचं भविष्य काय, ह्यो काय शिकवायचं, हे काय मार्गदर्शन यांच्याकडून घ्यायचं?
हां नाही नाही काही नाही काही नाही, ते जाऊ दे आता, आम्ही बरोबर करतो. व्हिडिओ चालू आहे आता, त्याला सस्पेंड करून टाकू, दुसरा आपण येतो.
तर त्यामुळं यांच्यावर निलंबनाची कारवाई तुरंत करण्यात यावी अशी मी विनंती करतो.
नाही चालेल चालेल.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.